नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर फिरायला कुठं चाललो आहे? तर आम्ही चाललेलो आहे भोलेश्वर मंदिरामध्ये. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा की घाट कसा आहे. खूप असा घाट आहे, वर डोंगरावर एकदम मंदिर आहे. आणि कोण कोण गेले तिथं मंदिरात त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण चिव काय करते बघूयात.
गणपती नाही.
भोलेश्वर मंदिर मंदिर चला. तर आम्ही निघालो भोलेश्वर मंदिराकडे. तर जाताना हवेला खूप छान असं यवतच्या अलीकडे हे खूप छान असं दत्ताचं मंदिर आहे. तर चला पुढं बघा. आणि हा पूर्ण डोंगर दिसतोय, त्या वरच्या टावरपाशी आपल्याला जायचं आहे. हा घाट आहे, घाटामध्ये खूप छान असं हिरवंगार दिसतंय. वर डोंगरावर जायचं आहे म्हणून आम्ही मी छोटे छोटे क्लिपा घेतल्या, मला छान वाटल्या म्हणून. तर आता तुम्ही बघताय पुढं मंदिर दिसेल तुम्हाला. हे बघा, खूप छान असं मंदिर.
हळूहळू पडशील.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे भोलेश्वर मंदिरामध्ये. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हा.
तर हे बघा, पूर्ण डोंगरावरून लाइटिंग दिसते खूप छान असं. आणि शेतकऱ्यांनी झाडात लाइटिंग केली. आणि हे आहे असं पूर्ण दगडी बांधकामामध्ये मंदिर. तर आतमध्ये गेल्यानंतर हा खूप छान असा नंदी आहे. तर आरतीची तयारी चालू होती, त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही. नंदीचं दर्शन घेतलं. इथं आतमध्ये महादेवाची खूप छान असं मस्त पिंड आहे, बघू शकता तुम्ही.
इच्छित इच्छून करतोस काय?
परे कुठे गेली माझी परी? ए इकडे गे. हां, छान आहे का? हं, तिकडे कुठं चालली तू?
इकडे इकडे चल, इकडे इकडे जायचंय.
इकडे जायचं आहे आपल्याला आता.
इकडे जायचं, चला चल.
चला. तर मित्रांनो, पूर्ण दगडी बांधकाम आहे जुन्यानुसार. महादेवाची पिंड तुम्ही बघितले, खूप छान आहे. चला बघूयात पुढे.
हो, काढा की दोघींचा फोटो.
हा, एक एक मिनिट पुढे काढू, एक मिनिट. बघ,
परी ते सांग, फोटो काढ.
तर रुक्माई परीचे फॅन्स भेटलेत.
तिला लय व्हिडिओ आवडते तुझे. जवळ थांब की थोडीशी.
जवळ जवळ जवळ.
जवळ थांब.
असं हा, असं असं हा.
हा.
इकडून मार, इकडून ह्या साईडने मार, ह्या साईडने मार, क्लिअर येतोय फोटो.
कशाचे?
लागडी.
तीन करायला पूर्ण करायचं आणि इथनं मागायला पूर्ण करायचं.
हम्म? हे परी कुठं आलीच? महादेवाला. छान आहे का नाही मंदिर? हं, चला दमाने आता पायऱ्यात. चिव्या कुठं आलाय तू? इकडं बघ, कुठं आलाय? जय बाप्पा, जय बाप्पा. अय परी, परी इकडे.
मला गंध.
हम्म, गंध छान छान. हो हा, तुला बी गंध आहे. तुला आहे का? तुला बी आहे. होय होय, आजी बसली इथं.
गेला बाहेर.
हम्म, चला आता घरी बाय बाय करा. हा घ्यायचं चला. तर मित्रांनो झालं मस्त देवदर्शन महादेवाचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले महादेवाची किती छान अशी मूर्ती आहे. तर हे बघा मागं खूप छान असं मंदिर आहे, भोलेश्वर असं महादेवाचं मंदिर आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ओके, बाय बाय. चिव्या चिव काय करतो तू? हे दाद्या, दादो बघू तोंड. हे हे, नकट्या पडला का तू? पडला. हं? कुठं जायचं? तिकडे खड्ड्यात जाऊ नको, पडशील बदाक देशील त्या पाण्यात घाण. आ काय लई इडी पुरगी आहे. ए, ए, इकडे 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 तू इकडे चला. आज फिरायला जायचं नाही का? हा तुला यायचंय का नाही सांग? नाही यायचं? हर्षू तुला यायचं का नाही? कुठे गेल्या या दोघी बी? चिवड्या तुला यायचं का फिरायला? चला जाऊ आपण फिरायला मस्तपैकी. हिला बी न्यायचं नाही. ए चिव चिव ए चिव चिवड्या ए चिव ए पोरी ए लाईक करा. मामा कुठे? कुठे मामा? तिकडे आहे. लाईक करा म्हण की. Bye bye. ए काय करते? काय कर? कुणाची आहेत पुस्तकं? हा हर्षूची. चला बाहेर खेळा, चला चला. होय चला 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 चला. नको चिव्या, नको तुला, नको होय. पुस्तक बघतो. हे तुझी मैत्रीण आहे का? हो. आणि तिला लय मजा वाटते बेडवर उड्या मारायला. चला. ए, काय करताय? नाचताय? आणि तू काय करती? तू काय करती ती? होय, तू ती ओढणी का गुंडाळी? होय. परे बोलेश्वरला जायचं का? जायचं आत्ताच्या आत्ता? चिवड्या, जे बाप्पाला जायचं का? नको नकोय. हे तुला यायचं का ग? यायचं? बर चला जाऊ मग आपण. चला उरका पटापटा, उरका, जाऊ आपण बूर फिरायला. चला चला. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघितलाच असाल की कसं आहे मंदिर, घाट खूप असा एकदम डोंगरावर मंदिर आहे, खूप छान आहे आणि इतकं भारी वाटतं. आणि तिथं नंदी तर खूपच छान आहे. आम्ही गेलतो संध्याकाळी, त्यामुळे उशीर झालता, एवढं काय बघायला मिळलं नाही. आणि आरती आठ वाजता असते, आम्ही आरतीला थांबलो नाही. मी आले टेरेसला. हे बघा, बघू शकता तुम्ही, इकडं हायवे रोड आहे, इकडं पूर्ण शेती भाग आहे, इकडल्या साईडला पूर्ण टेरेसला आली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओ येतोय गणपतीला. इथं थेऊरचा गणपती आहे, त्या गणपतीला मी जाणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका. तर ओके, बाय बाय.